जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टीशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
आषाढी यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना विठुरायाचा प्रसाद म्हणून बुंदीचा लाडू देण्यात येतो. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या बुंदीच्या लाडूला भाविकांतून असलेली मागणी पाहून यावर्षी मंदिर समितीने अकरा लाख लाडू बनवण्यास सुरुवात केली आहे. यंदाची आषाढी वारी विक्रमी भरण्याचे संकेत पाहता गरज पडल्यास आणखी पाच लाख लाडू बनवण्याची तयारी केल्याचं मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.